गणेश चतुर्थीनिमित्त बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज इथे आपण साच्याचा वापर न करता ग्लासचा वापर करून मऊ लुसलुशीत कळीदार आणि अगदी आकर्षक असे वेगवेगळ्या आकाराचे मोदक तयार केलेले आहेत. आता हे उकडीचे मोदक तयार करत असताना आपण इथे कुठेही साच्याचा वापर केलेला नाही. सोबतच याची उकड आपण कशा पद्धतीने काढून घ्यायची आहे, ती कशा प्रकारे तयार झाली पाहिजे हे देखील यामध्ये अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. आता मोदकाचं पीठ कसं तयार करायचं याबद्दल देखील माहिती मी पुढे सांगितलेलीच आहे. इथे तुम्ही बघू शकता छान अशी ही मऊसूत उकड आपली बनवून तयार झालेली आहे आणि आपले मोदक देखील तुम्ही बघू शकता अगदी आकर्षक आणि वेगवेगळ्या आकाराचे तयार करून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला हाताने पारी देखील करायची गरज लागणार नाही. ज्यांना जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे मोदक तयार करू शकता. आता इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत पातळ असं आवरण असलेला हा मोदक भरपूर सारण भरलेला तयार करून झालेला आहे. आता हे मोदक तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण एका भांड्यामध्ये 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा छोटा चमचा तूप आणि अर्धा छोटा चमचा तेल घालून घ्यायचं. तूप आणि तेल घातलं की मोदक अगदी मऊ लुसलुशीत राहतात. सोबतच चवीसाठी चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जितकं दूध आणि पाणी घेतलेलं आहे, म्हणजे इथे दूध आणि पाणी मिळून 2 वाट्या झालेलं आहे, तर त्यासाठी आपल्याला 2 वाटी ही मोदकाची पिठी घ्यायची आहे. पाणी आणि दुधाच्या मिश्रणाला छान उकळी आली की मगच यामध्ये ही मोदकाची पिठी चाळून घालायची आहे. पीठ चाळून घातलं की याच्या गुठळ्या तयार होत नाही. आता उकळी आल्यानंतर यामध्ये आपण 2 वाटी हे पीठ घालून घ्यायचं आणि लगेचच मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स करून घेत असताना हे कुठेही कोरडं राहता कामा नये या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतल्यानंतर गॅस बंद करायचा आणि एक 10 मिनिटं यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. इथे आपण गॅस बंद करून वाफ काढून घेतलेली आहे. आता आपल्याला मोदकासाठी वेलची आणि जायफळची पूड लागते, तर मी या पद्धतीने वेलची आणि जायफळ गरम करून ते मिक्सरमधून बारीक करून घेते, म्हणजे याची पावडर भरपूर तयार होते. त्यानंतर आपल्याला मोदकासाठीचं सारण तयार करायचं आहे, तर एका पॅनमध्ये 2 चमचे इतकं तूप घालून घेतलेलं आहे. यामध्ये 2 वाटी इतका ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि त्यानंतर 2 वाटी इतका ओल्या नारळाचा किस यामध्ये घालून घ्यायचा. 2 वाटी ओल्या नारळाचा किस असेल तर यासाठी 1 वाटी इतकी गूळ पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे मंद आचेवरच आपल्याला सतत ढवळत राहून गूळ वितळेपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपलं हे सारण तयार होतं. यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा वेलची आणि जायफळची पूड घालून घेतलेली आहे. सोबतच आपण 2 चमचे इथे मिल्कमेड घालून घेतलेला आहे, जेणेकरून हे सारण अतिशय रुचकर तयार होतं. मोदक झटपट होण्यासाठी जर नारळाचा किस आपण आधीच तयार करून तो स्टोअर करून ठेवला तर झटपट मोदक तयार करता येतात आणि फार वेळ लागत नाही.
तर हा खोबऱ्याचा किस कशा प्रकारे तयार करायचा आणि तो बरेच दिवस कसा टिकवून ठेवायचा याबद्दलचा देखील व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर केलेला आहे. त्याची लिंक तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील पाहू शकता. आता आपण जी उकड तयार करून ठेवली होती ती थोडीशी कोमट झाली की या प्रकारे तेलाचा हात घेऊन एका प्लॅटफॉर्मवर मी मळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या झालेल्या नाहीत, अगदी मऊसूत अशी आपली ही उकड तयार झालेली आहे. आता यामधीलच एखादा गोळा आपण हातावर ठेवून या प्रकारे ओढून बघायचा, म्हणजे व्यवस्थित स्ट्रेच झाला, याला चिकटपणा आलेला दिसला की आपली ही उकड अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता गोळा आपण मळून ठेवायचा आणि त्यानंतर मोदक तयार करायला घ्यायचा आहे. मोदक तयार करण्यासाठी आपल्याला जितका मोठा मोदक तयार करायचा आहे तितका गोळा आपण तयार करून घ्यायचा. इथे आपण तांदळाची पिठी घेतलेली आहे. ज्यांना जमेल त्या पद्धतीने तेल, तूप किंवा तांदळाची पिठी लावून या प्रकारे पारी तयार करून घेऊ शकतात. इथे दोन्ही बोटांचा आणि अंगठ्याचा वापर करून आपण ही पारी तयार करून घेत आहोत. तुम्ही इथे बघू शकता डाव्या हाताचा अंगठा मध्यभागी ठेवून उजव्या हाताने या प्रकारे प्रेस करून करून ही पारी आपण या पद्धतीने वाटीसारखी तयार करून घेतलेली आहे. ज्यांना हाताने पारी तयार करता येत नाही त्यांच्यासाठी देखील सोपी पद्धत पुढे दाखवलेली आहे. या प्रकारे पारी तयार केली की 3 बोटांच्या साहाय्याने चिमटीमध्ये हे पीठ पकडून आपल्याला या प्रकारे कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता कळी तयार करून घेत असताना ती वरपासून अगदी खालपर्यंत झाली पाहिजे, म्हणजे मोदकाला आकार खूप छान येतो आणि कळ्या देखील खूप सुंदर दिसतात. इथे आता ही पारी तयार करून घेतली, कळ्या तयार करून घेतल्या की यामध्ये मावेल इतकं सारण भरायचं आणि मोदक आपल्याला हलक्या हाताने बंद करून घ्यायचा आहे. मोदक बंद करत असताना सगळ्या कळ्या एका साईडला झुकवून घ्यायच्या आणि मग हलक्या हाताने आपल्याला मोदक वरच्या साईडला बंद करून घ्यायचा आहे. जर इथे आपण जास्त जोर लावून हा मोदक बंद करायला गेलं तर याच्या कळ्या मोडण्याची शक्यता असते, त्यामुळे हलक्या हाताने आपल्याला तो बंद करून घ्यायचा आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त कळीदार आणि एकसारखा हा मोदक बनून तयार झालेला आहे. मोदक तयार केल्यानंतर तो जर बसका होत असेल तर या पद्धतीने हातावर थोडासा फिरवून घेतला की तो एकसारखा आणि उभा तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता मस्त गोल गरगरीत आणि कळीदार असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. आता दुसरा मोदक तयार करायला घेऊ, त्यासाठी देखील आपण इथे ही मुदळ घेतलेली आहे. आपण कुठेही दुसऱ्या मोदक साच्याचा वापर केलेला नाही. या प्रकारचं मुदळ आपल्याकडे घरामध्ये असतंच, तर त्याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं, पिठाचा गोळा तयार करायचा आणि यामध्ये अशा प्रकारे प्रेस करून करून पसरवून घ्यायचा आहे. शक्य तितका पातळ आपल्याला तो पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे मोदकाचं आवरण हे जाड बनत नाही. तर ज्यांना अगदी कळीदार मोदक तयार करायचा आहे आणि पारी तयार करता येत नाही किंवा कळ्या तयार करता येत नाही त्यांच्यासाठी देखील ही सोपी पद्धत आहे.
या प्रकारे आता ही पारी तयार झाली. याला सुंदर अशा कळ्या देखील पडल्या आहेत. आता यामध्ये सारण भरायचं आणि हलक्या हाताने मोदक बंद करून घ्यायचा. मोदक बंद करून घेत असताना जर एखादी कळी मोडली गेली तर ती देखील आपण चमच्याच्या साहाय्याने एकसारखी करून घेऊ शकतो. त्यामुळे तुमचा मोदक अगदी सुबक तयार होईल. इथे आपला हा बिना साचा मुदळ वापरून मोदक तयार झालेला आहे. याच्या कळ्या तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर आणि सुरेख अशा तयार झालेल्या आहेत. आता इथे चमच्याचा वापर करून आपण कळ्या या प्रकारे एकसारख्या करून घेऊ शकतो, म्हणजे मोदक दिसायला आणखीन सुरेख दिसतो. दुसऱ्या प्रकारे पारी तयार करून मोदक तयार करून घेतल्यानंतर आता आपण तिसरा प्रकार पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पिठाचा गोळा तयार करून सुक्या किंवा कोरड्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि या पद्धतीने लाटून त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. या प्रकारे पारी तयार केली तरी ती झटपट तयार होते, पण बऱ्याचदा सगळ्यांनाच पारी अशा प्रकारे लाटून त्याला कळ्या पाडता येत नाहीत. यामध्ये देखील मी तुम्हाला 2 पद्धती दाखवणार आहे, ज्यामुळे तुम्हाला कळ्या करणं अगदी सोप्या जातील. इथे सुरुवातीला आपण बोटांच्या साहाय्यानेच या कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. मावेल इतकं यामध्ये सारण भरायचं आणि ह्या सगळ्या कळ्या तयार झालेल्या एका साईडला झुकवून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे एका साईडला झुकून थोड्याशा प्रेस करून करून हा मोदक आपल्याला हळूहळू बंद करून घ्यायचा आहे, म्हणजे याला छान असा आकार येतो आणि कळीदार मोदक आपला अगदी सहजरित्या तयार होतो. आज इथे आपण वेगवेगळ्या आकाराचे मोदक वेगवेगळ्या पद्धतीने आणि सोप्या प्रकारे कसे तयार करायचे ते पाहिलेले आहे. याआधी देखील आपल्या चॅनलवर अनेक मोदक रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत, तर त्या जाऊन देखील तुम्ही आपल्या चॅनलवर पाहू शकता किंवा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण 5 ते 6 प्रकारे मोदक कसे तयार करायचे ते पाहिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ बराच मोठा झालेला आहे, तर तुम्ही थोडासा स्पीड वाढवून देखील हा व्हिडिओ अगदी सविस्तर पाहू शकता. आता इथे आपण चौथ्या प्रकारे मोदक तयार करत असताना वाटी तयार करून घेतली, म्हणजेच पारी तयार करून घेतली, कळ्या तयार करून घेतल्या, सारण भरून या प्रकारे मोदक बंद करून घेतला. आता मोदक बंद केला की पिठामध्ये बोटं बुडवून या पद्धतीने आपण खालच्या साईडला थोडंसं प्रेस करून करून ही आपण पाकळी तयार करून घेत आहोत, म्हणजे आपला हा फुलाच्या आकाराचा मोदक अगदी सहज तयार होतो. जर पीठ हाताला चिटकत असेल तर कोरडं पीठ लावून या पद्धतीने आपण हा मोदक तयार करून घ्यायचा आहे. पाचव्या पद्धतीमध्ये किंवा पाचव्या प्रकारामध्ये आपण पारी तयार करून घेतली, वाटीसारखी पारी तयार करून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये मावेल इतकं सारण भरून 5 कळ्या या पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहेत. 5 कळ्या तयार झाल्या की मध्यभागी आपण त्या बंद करून घ्यायच्या आणि त्यानंतर कोरड्या पिठाचा हात लावून बोटांनी प्रेस करून करून इथे तुम्ही बघू शकता अशी ही पाकळी तयार करून घ्यायची आहे. पीठ दोन्ही बोटांनी पुढे ढकलून आपल्याला ही पाकळी तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून ती अगदी जास्वंदीच्या फुलासारखी पाकळी आपली तयार होते.
अगदी सोपं काम आहे, फक्त आपण पीठ पुढे पुढे प्रेस करून करून या प्रकारे पाकळी खालच्या साईडला जोडून घ्यायची आहे आणि इथे आपला मस्त सुंदर असा जास्वंदीच्या फुलाचा देखील मोदक बनून तयार होतो. पाहायला आणि करायला जरी आपल्याला ते अवघड वाटत असलं तरी ते एकदा सराव झाला की अगदी सहजरित्या आपण करू शकतो. या प्रकारे सगळ्या पाकळ्या तयार करून झाल्या की मध्यभागी थोडंसं प्रेस करायचं आणि इथे आपला हा मोदक बनवून तयार झालेला आहे. आता आपण सहावी पद्धत बघणार आहोत, ज्यामध्ये आपण ग्लासचा वापर केलेला आहे. तर ज्यांना हाताने कळ्या पाडता येत नाही त्यांनी अशा प्रकारचा ग्लास घ्यायचा, पारी लाटून घ्यायची आणि ही पारी आपल्याला ग्लासच्या उलट्या साईडला ठेवायची आहे आणि बोटांनी प्रेस करून करून या प्रकारे कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीमध्ये आपल्याला पारी बोटांनी तयार करायची गरज नाही किंवा कळ्या देखील तयार करायची गरज नाही. इथे आपण ग्लासचा वापर केलेला आहे, पारी लाटून घेतलेली आहे आणि ग्लासच्या खालच्या बाजूला उलट्या दिशेने आपण ही पारी या पद्धतीने ठेवून याच्या कळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता या कळ्या तयार करून घेतल्या की यामध्ये सारण भरायचं आणि सगळ्या कळ्या आपल्याला एका साईडला झुकवून या पद्धतीने मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. ज्यांना भरपूर कळ्या तयार करता येत नसतील ते या पद्धतीचा वापर करून हा मोदक अगदी सहज आणि सोप्या रीतीने अगदी कळीदार असा तयार करू शकतात. तर इथे आपला हा ग्लासच्या मदतीने किंवा ग्लासच्या साहाय्याने मोदक तयार करून झालेला आहे. सगळे मोदक आपण या प्रकारे तयार करून घेतले की आपण हे आता वाफवून घेणार आहोत. मोदक वाफवण्यासाठी इथे आपण एक चाळण घेतलेली आहे. यामध्ये केळीचं पान ठेवून घ्यायचं, याला थोडंसं तेल लावायचं आणि सगळे मोदक या प्रकारे यावर ठेवून घ्यायचे आहेत. आता मोदक ठेवून घेत असताना ते एकमेकांना चिटकवून न ठेवता थोड्या थोड्या अंतरावर ठेवायचे, म्हणजे मोदक अगदी व्यवस्थित वाफवला जातो आणि एकमेकांना चिटकून ते फुटत नाहीत. इथे आपण हे मोदक पीठ तयार करत असताना 3 किलो हा पटणी तांदूळ आणि 1 किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. दोन्ही तांदूळ स्वच्छ धुवून आपण ते वाळवून बारीक दळून आणलेले आहेत. आता मोदक पिठी कशी तयार करायची याचा देखील सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे किंवा शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. यावर आता आपण चाळणीत मोदक ठेवून घेतल्यानंतर केसर लावून घ्यायचं आहे आणि आता हे भांडं आपल्याला वाफवण्यासाठी मोदक पात्रामध्ये किंवा एखाद्या पसरट कढईमध्ये आपण ठेवून घ्यायचं आहे. यामध्ये खाली पाणी ठेवायचं आहे, वरती चाळण ठेवून झाकण ठेवून एक 15 मिनिटं आपल्याला मध्यम आचेवर याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि ते तुम्ही बघू शकता मस्त मऊ लुसलुशीत पांढरे शुभ्र आपले हे उकडीचे मोदक वेगवेगळ्या आकाराचे बनवून तयार झालेले आहेत. आणि मोदक तयार झाल्यानंतर तो अजिबात वातड किंवा कडक देखील झालेला नाही. हे मोदक तुम्ही 24 तास जरी असेच ठेवले तरी देखील ते अजिबात कडक होत नाहीत.
आता मोदक वाफवून घेतल्यानंतर जर ते आपल्याला दुसऱ्या दिवशीसाठी ठेवायचे असतील तर फ्रीजमध्ये ठेवायचे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक 2 ते 3 मिनिटं याला परत वाफ देऊन घ्यायची आहे. म्हणजे हे मोदक पूर्वीसारखेच किंवा आधीसारखेच अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात आणि खराब देखील होत नाही. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.